आजरा साखर कारखाना फसवणूक प्रकरणी नऊ जणांना एक वर्षाची शिक्षा. आजरा साखर कारखान्यात सन दोन हजार अठरा दोन हजार एकोणीस या गळीत हंगामात ऊस तोडणी वाहतूक यंत्रणा पुरवण्यासाठी घेतलेल्या ॲडव्हान्स रकमेतील थकीत रकमेच्या फेडीपोटी बोगस धनादेश दिले. या प्रकरणी आजरा न्यायदंडाधिकारी एस पी जाधव यांनी नऊ जणांना एक वर्षाची कैद व पाच हजार रुपये दंडाची शिक्षा ठोठावली. सागर भुजंगा सुतार राहणार टिक्केवाडी, हरिबा ईश्वर माने राहणार मडिलगे बुद्रुक, सुभाष सातापा पाटील राहणार कोनवडे, सुनील बापू पाटील राहणार कोनवडे, पांडुरंग विष्णू पाटील राहणार मुदाळ, श्रीधर हरिबा माने राहणार मडिलगे बुद्रुक, नामदेव कुंडलिक पवार राहणार पळशिवणे, रंगराव पांडुरंग आसबे राहणार टिक्केवाडी, रवींद्र बापूसो नेवगे राहणार आवळी तालुका राधानगरी या आरोपींनी कारखान्यात सन दोन हजार एकोणीस मध्ये थकीत रक्कम फेडण्यासाठी चेक दिले होते. सदरचे धनादेश न वाटल्याने त्यांच्याविरुद्ध आजरा प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्याकडे स्वतंत्ररित्या खटले दाखल केले होते. कारखान्यास दिलेल्या धनादेश रकमेइतकी सर्वांची मिळून अठ्ठावीस लाख पंच्याहत्तर हजार इतकी नुकसान भरपाई कारखान्यास देण्याचा आदेश केला. फिर्यादी कारखान्याचे वकील म्हणून ॲडव्होकेट बी के देसाई यांनी काम पाहिले तर फिर्यादी म्हणून अनिल देसाई यांनी केसेस दाखल केल्या. राजकुमार कदम लीगल क्लार्क यांनी जाब जबाब दिले. सहयाद्री Liveसाठी आजरा प्रतिनिधी.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.